एका तेवीस वर्षीय तरुणी आणि तिच्या काकूचा विनयभंग करून काकूच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढून नेल्याच्या आरोपातून सार्वजनिक बांधकाम खात्यातील आरोपी मोहन तुपारे याची मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी निर्दोष मुक्तता केली यात हकीकत अशी आहे की दिनांक पंचवीस पाच दोन हजार सोळा रोजी सकाळी सव्वा दहाच्या सुमारास घरातली कोणीही पुरुष मंडळी नसताना आरोपी हा मागून येऊन फिर्यादी तिच्या काकूच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढून नेऊन तिच्याबरोबर झोंबाझोंबी केली तिला सोडवायला आलेल्या फिर्यादीबरोबर पण झोंबाझोंबी केली तिच्या गळ्यातली ओढणी ओढून तिच्या मनाला लज्जा वाटेल असे कृत्य करून तिच्याबरोबर विनयभंग केला त्याचबरोबर तिचा हात पिरगाळून तिला मारहाण केली शिबिगाळ केली अशा आशयाची फिर्यादी। फिर्याद फिर्यादींनी फौजदार चौडी पोलीस स्टेशन येथे केली होती त्याचा तपास रोहित दिवसे यांनी केला होता या खटल्यामध्ये सरकार पक्षांतर्फे सहा साक्षीदार तपासण्यात आले परंतु साक्षीदारांचे जबाब आणि परिस्थिती जलद पुरावा हा गुन्ह्याच्या घटनेशी सुसंगत नसून त्याचप्रमाणे ही जी घटना आहे ही संशयास्पद असली आहे असा युक्तिवाद मी म्हणजे ऍडव्होकेट अल्हद अंदोरे यांनी केला आणि तो युक्तिवाद ग्राह्य धरून मुख्य न्यायदंडाधिकारी सोलापूर विक्रमसिंह भंडारी यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे या खटल्यात आरोपीतर्फे मी स्वतः ऍडव्होकेट अल्हाद अरविंद अंदोरे ऍडव्होकेट अथर्व अरविंद अंदोरे आणि ऍडव्होकेट सुयश कुळुजकर यांनी काम पाहिले आरोपींतर्फे तर सरकारतर्फे ऍडव्होकेट अमर डोके यांनी काम पाहिले